हातकणंगले तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी गावच्या स्थानिक प्रशासनाला योग्य ती मदत करण्याबरोबरच त्यांचं प्रबोधन करणं गरजेचं आहे. शासनाच्या विविध योजना आणि त्याची अंमलबजावणी यात कोणतीही कसूर न ठेवता विकासाच्या बाबतीत जिल्ह्यात हा तालुका नंबर एकला ठेवला जाईल. याकरिता शासकीय अधिकाऱ्यांनी ठोस उपाययोजना कराव्यात असं मत आमदार अशोकराव माने यांनी व्यक्त केलं. ते हातकणंगले येथे आयोजित आढावा बैठकीत बोलत होते. विधानसभा निवडणुकीतील ऐतिहासिक विजयानंतर कमी कालावधीमध्ये लोकप्रिय ठरलेले आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी मतदारसंघामध्ये मोठा लोकसंपर्क ठेवला आहे. मतदारसंघातील नागरिकांची कामं करीत असताना प्रशासकीय स्तरावरील अनेक प्रलंबित कामं तसेच समस्या त्यांनी त्यांच्या निदर्शनास आल्या. नागरिकांनी वेळोवेळी निवेदनाद्वारे केलेल्या मागण्यांना न्याय देण्याकरिता प्रशासन, अधिकारी व मतदारसंघातील गावचे सरपंच यांचा समन्वय साधणं गरजेचं आहे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी हातकणंगले तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये पंचायत समितीचे अधिकारी व सर्व गावचे सरपंच यांच्या उपस्थितीमध्ये हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. नागरिकांनी वेळोवेळी दिलेल्या निवेदनाद्वारे केलेल्या मागण्यांना न्याय देण्याकरिता प्रशासन, अधिकारी व मतदारसंघातील गावचे सरपंच यांचा समन्वय साधणं गरजेचं आहे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी हातकणंगले तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये पंचायत समितीचे अधिकारी व सर्व गावचे सरपंच यांच्या उपस्थितीमध्ये हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीमध्ये सर्व गावातील सरपंचांची उपस्थिती लक्षणीय होती. उपस्थित सरपंचांनी आपली मनोगत व्यक्त केली. यानंतर पंचायत समितीकडील विभागानुसार आढावा घेण्यात आला. यामध्ये आरोग्य विभाग, शिक्षण विभाग, महिला व बालकल्याण, बांधकाम विभाग, ग्रामीण पाणीपुरवठा विभाग, पशुसंवर्धन विभाग, ग्रामपंचायत विभाग या विभागाकडील कामांचा आढावा घेण्यात आला. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर अशोकराव माने म्हणाले की या आढावा बैठकीच्या निमित्तानं ग्रामीण भागात रुग्णांना औषध पुरवठा, प्राथमिक आरोग्य केंद्राकडील बांधकामं, जागा मागणीचे विषय, बांधकाम विभागाकडील प्रलंबित व प्रस्तावित कामं, जलजीवन मिशनमधील कामं, अंगणवाडी संदर्भातील जागा मागणीच्या विषयावर चर्चा करण्यात आली. प्रशासनाच्या आणि गावच्या सरपंचांच्या समन्वयानं गावांचा विकास करणं गरजेचं असतं. त्यामुळे आजच्या या आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आणि सहभागानं हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामांचा डोंगर उभा करायचा आहे. राजकारणापलीकडे जाऊन विकास कामांसाठी काम करावं. आता फक्त सुरुवात केली आहे, अजून खूप कामं करायची आहेत. निधीची कमतरता कधीच भासू देणार नाही. सर्वांनी मिळून चांगलं काम करूया. जे काही प्रलंबित प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी शासन दरबारी मी प्रयत्न करणार आहे. आपले प्रश्न सभागृहामध्ये मांडून ते सोडवण्याचा प्रयत्न करणार अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. सरपंच व अधिकारी यांच्यामध्ये समन्वय साधण्याचा मानस ठेवून आढावा बैठकीचं आयोजन केल्याबद्दल उपस्थित सर्व गावच्या सरपंचांनी एकमतानं दलित मित्र आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या अभिनंदनाचा ठराव केला. पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी श्रीमती मोकाशी यांनी या आढावा बैठकीचं आयोजन करण्याच्या संकल्पनेचं स्वागत केलं.
उपस्थित सरपंचांचे आभार व्यक्त केले. यापुढेही सर्व लोकप्रतिनिधींच्या सहकार्यानं विकास कामं करण्याबाबत उपस्थित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. सर्वांचे आभार मानले. यावेळी वारणा साखर कारखान्याचे संचालक उदय पाटील, सुतगिरणीचे व्हाईस चेअरमन अनिल कांबळे, माणगावचे सरपंच राजू मगदूम, आळतेचे सरपंच अजिंक्य इंगवले, भाजपा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, सरपंच दीप्ती माने, संगीता नरदे, शिवाजी पाटील, सुजितसिंह मोहिते, दिलीप पाटील, अभय कश्मीरे, राजेश पाटील, संभाजी मोरे, संभाजी पवार, प्रकाश पाटील, सुशांत वड्ड, राहुल कुंभार, नितीन पाटील, धनंजय टारे, स्वीय सहाय्यक सुहास राजमाने तसेच हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील ग्रामपंचायतीचे सरपंच व पंचायत समितीचे विभाग प्रमुख, विस्तार अधिकारी, ग्रामविकास अधिकारी उपस्थित होते. हातकणंगले प्रतिनिधी, Marathi S News.